श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त महाराज की जय. आज आपण संक्षिप्त श्रीमद भागवताचा पाचवा अध्याय वाचणार आहोत. अध्याय 5, स्कंद 5. श्री गणेशाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय. प्रियव्रत होता नारदा समवेत, त्यास करण्या कर्म प्रवृत्त ब्रह्मदेव पातले शीघ्र. प्रियव्रतास उपदेशाया एकोन ब्रह्मदेवाचे वचन. बहिष्मती सवे करोन लग्न अग्निध्रादी पुत्र ऊर्जस्वती कन्यारत्न शुक्र ऊर्जस्वतीस देवयानी जाहली. अंती राजा प्रियव्रत सर्व संग परित्यागी होत गमन केले वैकुंठाप्रत. नारदोपदिष्ट मार्गाने प्रियव्रताचा ज्येष्ठ सूत अग्निध्र जंबूद्वीपनाथ तप करिता पुत्रप्राप्त्यार्थ त्याने वरिली पूर्वचित्ती. त्यास झाले नाभीसह नऊ नऊ सूत जंबूद्वीपाचे केले नवभाग. नवपुत्रांते दे सत्वर अप्सरालोकी पातला. नाभीची भार्या मेरुदेवी जाण तेणे पुत्र प्राप्त्यार्थ केला यज्ञ. प्रकट झाले यज्ञनारायण देती वरदान पुत्राचे. वाताशनी तपस्वी ब्रह्मचारी धर्म आचरोनी दावण्या हरी. अवतार घेई मेरुदेवीचे उदरी शुद्ध सत्वमय ऋषभजो. इंद्रे कोपोनी न करता वृष्टी ऋषभ सामर्थ्ये तृप्त झाली सृष्टी. भार्या ज्याची नामे जयंती भरत ज्याचा ज्येष्ठ सूत. उपदेशिले पुत्रा ते ऋषभदेवे म्हणे तपाचरणे वर्तावे. सेवा भक्तीने गुरुसी तोषवावे तितिक्षा वृत्ती ठेवावी. धरावे संतचरण मत्कथा करावी श्रवण. सद्गुण कीर्तनी असावे मग्न निर्वैर असावे समष्ट. भरता देवोन राजभाग ऋषभ आचरता झाला योग. अष्टसिद्धी प्रकटल्या चांग परी अखंड चित्त ब्रह्मरूपी. ब्रह्मरूप ऋषभदेव न भोगी सिद्धींचे वैभव. हरिपदी ज्यांचा दृढ भाव ते न गणिती सिद्धी ते. ऋषभदेव शिरोन वणव्यात आपुला अवतार करी समाप्त. निवृत्त तृष्ण ते ऋषभ नमस्कार त्या ऋषभासी. ऋषभाचा भरत ज्येष्ठ सुत त्यासी झाले पाच सुत. करिता यज्ञ बहुत हृदयी हरी प्रकटला. राज्य अर्पून निजसुता हरिहर क्षेत्री झाला जाता. सूर्यनारायणाचा ध्याता कालक्रमी राजा भरत.
भरत राजा राजधोक्कोत्तम करीत असता नित्यनेम नदी तटा आली हरिण. तिने सिंहगर्जना ऐकेली होऊनी भयाक्रांत. गर्भ प्रसवली पात्रात तात्काळ पावली पंचत्व. शावक सांभाळिले भरताने मन होते हरिणा चिंतित. त्या काळी पावला पंचत्व जन्म हरिणाचा झाला प्राप्त. पूर्व पुण्ये आठवे त्या सांडोनी आप्त स्वजन. करी ईश्वर चिंतन नदीपात्रात शिरोन प्राण सोडिला भरताने तो पुढील जन्मी पाही. अंगिरा गोत्रात उत्पन्न होई शेताराखण करण्यालागी. बंधुजनी ठेविले त्या शूद्र राजा होता एक. अनुष्ठान करी पुत्रप्राप्त्यार्थ खड्ग घेऊनी हातात मारण्या आला भरतासी. महामाया जगदंबिका प्रकटली तेव्हा श्रीकामिका. परमहंस स्थिती जडभरता म्हणून रक्षिले श्रीहरीने. सिंधू सौवीर देशीचा नृपती नामे रहुगण होता ख्याती. राजदूतांनी पाहिले जड भरतासी जुंपिला पालखी वाहण्यासी. राजा उपरोधे बोले जड भरतासी कृश बहुतची झाला असशी. जड भरत बोले उत्तरेसी बोलोनी वृथा झालासी श्रमी. ऐकोनी ज्ञानयुक्त भाषण झाला चकित रहुगण. उतरोनी धरिले चरण म्हणे अपराध क्षमा करणे. जड भरत म्हणे रहुगणास विषयासक्त मनसायास तेची करिता हरिचिंतनास मुक्त करीतसे जीवाची जीवासी. संत कृपा झाल्या वाचून हरिप्राप्ती नव्हे जाण. धन्य संत समागम हरिकृपेने प्राप्त होय. अवधूते रहुगण रायासी सांगोनी भवाटवीचे रूपकासी. पूर्णबोध करविला त्यासी धन्य झाला रहुगण. श्री संत चरण रजोभिषेक हेची हरिकृपेचे साधक सम्यक. तपतीर्थ यज्ञादिक न त्या शक्य हरिकृपा. शुकदेव कथिती परीक्षितासी भरतवंश विस्तारेसी. भक्तियोग प्राप्ती झाली रायासी अंती सुयशे राजा विराजे. सप्तद्वीप नवखंडे वर्णन शुकाचार्य सांगती त्यांचे परिमाण. 9000 योजने विस्तीर्ण ऐसी आहे ती नवखंडे. इलावृत्त खंडात शंकर भगवान राहती पार्वती सह वर्तमान. समाधी योगे राहा करती चिंतन भगवान संकर्षण उपासती. भद्राश्वखंडात भद्रश्रवा उपासी धर्ममय हयग्रीवा. ध्यायी नरसिंह रूपा हरिवर्षात प्रल्हादराव. केतुमाल वर्षामध्ये लक्ष्मी उपासी कामदेवते. मत्स्यावतार भगवंताचे मनु आराधी रम्य खंडात. हिरण्मय नामे खंडात आर्यमा उपासते कुर्मास.
आराधी यज्ञ वराहास भूमी उत्तर कुरु खंडात। किम पुरुष खंडामध्ये हनुमान श्रीरामांचे करीतसे ध्यान। भरतखंड धन्य धन्य भुक्तिमुक्ती लाभे तेथे। भरतखंडी जे जन्मले ते सुराधिका वंद्य झाले। जे का हरी भक्तीत रंगले धन्य झाले नर ऐसे। जंबूद्वीप लक्षद्वीप शाल्मली द्वीप कुशद्वीप क्रौंचद्वीप शाकद्वीप पुष्करद्वीप सातवे। सप्तद्वीपासी क्रमे वेष्टित असती समुद्र ही सात। क्षार इक्षुरस सुराधृत क्षीरदधी शुद्ध असे। आता सांगो सूर्यवर्णन त्याची गती दक्षिण उत्तरायण। सूर्याचा सारथी अरुण सप्तरथ वाहती रथासी। सूर्याचे नि भ्रमणाने होती संवत्सर ऋतुपक्ष आयने। सूर्याचे नि अधिष्ठाने स्थिती जाणा जगताची। चंद्र रवी तेजदायक गुरु पावसाचा कारक। बुध दुष्काळाचा सूचक शनी मंगळ अमंगल जाणा। ध्रुव स्थानाचे वर्णन ज्योतिषचक्र शिशुमार म्हणून। अधिदैविक रूपात भगवान ग्रह नक्षत्र तारकांमध्ये। सूर्यमंडलाखाली जाण राहूचे आहे स्थान। विद्याधर सिद्धाचरण मग राक्षस यक्षराक्षस पिशाचादी। अतल वितल सुतल तलातल महातल रसातल शेवटी असे पाताळ ही विवरे भूमी खाली। पाताळाचे तडी अनंत त्यास संकर्षण म्हणतात। रुद्र 11 निर्माण करत करीती संहार विश्वाचा। कर्म करोनी जीव वरिती उत्तम अधम गती पावती। घडे कर्मानुसारी गती कुणी नरकी कुणी स्वर्गी। जेथ नाही पाप पुण्य जेथ न सरे ज्ञान ज्ञान। जेथे नुरे ध्यानाध्यान तेथे वसे श्रीहरी। इति श्री गुरुमाऊली विरचित संक्षिप्त श्रीमद्भागवत महापुराणे पंचमोऽध्यायः। श्रीकृष्णार्पणमस्तु।